एकोणवीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. एक शककर्ते राजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव इतिहासाशी कायमचे निगडीत झालेले आहे. वडिलांच्या सामान्य जहागिरीचे विस्तीर्ण हिंदवी स्वराज्यात रूपांतर करून दाखवणे आणि तेही अवघ्या कमी वयाच्या कालावधीत, हे कर्तृत्व खासच अलौकिक आहे. राजा हा प्रजेचा पालन करता असतो, उपभोगी नसतो. प्रजेने उभे केलेल्या साम्राज्याचा तो केवळ विश्वस्त असतो. हे तत्व त्यांनी प्रत्यक्ष आचरणात आणले. स्वतःचे राज्य ही कल्पना त्यांना कधीच पटली नाही. हे राज्य प्रजेचे, गोरगरिबांचे, साधू संतांचे या विचाराने त्यांनी कारभार चालवला. छत्रपतींच्या कर्तृत्वाचा आढावा थोडक्यात घ्यायचा झाला तर एक जाणता राजा, कुशल प्रशासक, वैराग्य, गोरगरिबांचा कैवारी, पराक्रमी व संकटाला धैर्याने सामोरे जाणारा धर्मरक्षक, परस्त्रियांना माते समान मानणारा, जनता जनार्दन इतिहासरूपी कोंदणात माणिकरत्न म्हणून शोभल्याशिवाय राहत नाही. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजेच राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती.